220 रुग्णांची आरोग्य तपासणी, 22 रुग्णांना मोफत शस्त्रक्रियेसाठी रवाना. आरोग्य दूत विश्वनाथ पाटील यांचा सामाजिक उपक्रम. कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्य दूत हेल्थकेअर सेंटर नवापूर तसेच दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने डोळ्यांचे शिबिर शुक्रवारी आरोग्य दूत हेल्थकेअर सेंटर महाराणा प्रताप चौकात आयोजित करण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात येथील हॉस्पिटलचे अधिकृत मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर सेंटर शुभारंभ नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात एकूण 220 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 22 रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात येथे रवाना करण्यात आले. शेकडो रुग्णांना अल्पदरात नंबरचे चष्मे वाटप करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे यापुढे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला कायमस्वरूपी नवापुरातच भव्य मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर हॉस्पिटलचे अधिकृत सेंटर सेवा शुभारंभ करण्यात आले असून नवापुरातील गरजूंना यापुढे फेब्रुवारी महिन्यात चौथा शुक्रवार 28/2/2025 रोजी याच शिबिराचे पुन्हा आयोजन करण्यात आले आहे आणि कायमस्वरूपी दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपावेतो मोफत डोळ्यांची तपासणी, ऑपरेशन, अल्पदरात चष्मे वाटप तसेच ऑपरेशन पात्र रुग्णांना मांडवी हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी गाड्यांची व जेवणाची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ बाबूलाल पाटील यांनी दिली.
कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आज महाराणा प्रताप चौक या ठिकाणी भव्य मोफत डोळ्यांचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये 250 पेशंटच्या आसपास सर्वांचे चेकअप करण्यात आलेले आहे. 100च्या वर पेशंटला रुपये 20 रुपयामध्ये डोळ्यांचा चष्मा देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आज रोजी 22 पेशंटांना मांडवी या ठिकाणी ऑपरेशनसाठी पाठवत आहोत आणि ऑपरेशन करून तिथं जेवण खावण राहणं सर्व मोफत ऑपरेशनसहित सेवा झाल्यानंतर परवा या ठिकाणी परत पेशंट या ठिकाणी नवापूर येथे सोडण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या नवापूर या ठिकाणी दर महिन्याला हा डोळ्यांचा कॅम्प होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी, चौथ्या शुक्रवारी हा कॅम्प महाराणा प्रताप चौक आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर नवापूर या ठिकाणी 9 ते 1 होणार आहे. पुढच्या फेब्रुवारी महिन्यात 28 फेब्रुवारी 2025 रोजी कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. जे या कॅम्पला येऊ शकले नाहीत त्यांनी पुढच्या महिन्यात 28 फेब्रुवारीला आम्हाला सेवेची संधी द्या आणि आपले डोळे निरोगी करून घ्या, हीच पुनश्च विनंती करतो.
आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी शालिनी पाटील, केतन पाटील आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur Express News, Navapur.